चला आज आपण बनवूया झटपट असा गाजरचा हलवा. आणि याला आपण किसायचं नाही, डायरेक्ट कापायचे. मी छोटे छोटे असं कट करून घेतले गाजरं, थोडं पातळ पातळ स्लाइसमध्येच कट करायचे. तर आणि गाजर स्वच्छ धुवायचे तर, कारण याला ना माती असते, कचकच लागेल मग. छानपैकी धुवून घेतले ते व्यवस्थित. आता बारीक बारीक असे आपण कट करून घेऊया. पूर्ण गाजर कट केल्यानंतर आपल्याला टाकायचे कुकरमध्ये. पूर्ण गाजर कुकरमध्ये टाकून याच्यामध्ये टाकायचं आपल्याला अर्धा ग्लास पाणी टाकायचे. अर्धा ग्लास पाणी टाकून याच्यात 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात. पाणी जास्त टाकायचं नाही आपल्याला. हे बघा, 3 शिट्ट्या करून कुकर थोडं थंड करून घेतलं आहे. आणि बघा गाजर आपलं एकदम मस्त असं मॅश झालं आहे, शिजले एकदम परफेक्ट असं 3 शिट्ट्यामध्ये. आणि हे बघा, दाबून दाखवते तुम्हाला, मस्त शिजले गाजर आपलं. आता साईडला ठेवूया. इकडे एक आपण टोप घेतला, याच्यामध्ये टाकायचं आपल्याला 2 चम्मच तूप. तूप थोडंसं गरम झालं की याच्यामध्ये टाकू इलायची, थोडीशी कुटून टाकली मी. आणि याच्यात थोडेसे काजू बदामचं मी अर्धालेसे थोडेसे कुटून घेतले दरदरे, ते टाकायचे. 1 मिनटं तुपामध्ये छान असं फ्राय करून घेऊया. जास्त वेळ नाही फ्राय करायचे, 1च मिनटं करायचे. त्यानंतर आपण जे गाजर शिजवले ते टाकायचे. तर आता गाजर टाकताना याच्यातलं त्यात पाणी जे थोडंसं असेल ते टाकायचं नाही अजिबात, फक्त गाजर गाजर घ्यायचे. गाजर आपल्याला 1 मिनटंभर याच्यात तुपामध्ये परतून घ्यायचे. तर आता त्यानंतर आपण मॅशरने ना याला मॅश करूया. एक तर ऑलरेडी पहिले शिजलेले आहेत गाजर, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नाही. हे मॅश बघा पटकन असे झाले तर, आणि झटपट बनणारा हलवा आहे. 5 मिनिटाच्या आत हलवा बनवून तयार होतो आपला. तर अशा पद्धतीने तुम्ही बनवला तर टेस्ट पण एक नंबर लागते. व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. हे पहा, छानपैकी असं मॅश झालं आहे आपलं गाजर. आता याच्यामध्ये आपण 1 कप टाकायचं दूध. दूध मी ते फुल फॅट क्रीमचं घेतले. आता गाजर आपले ऑलरेडी शिजलेले आहेत, तर आपल्याला हे फक्त दूध याच्यामध्ये आटवायचं आहे. 2-3 मिनटानंतर दूध आटेल. आता 1 वाटी टाकूया आपण साखर. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे ना आपल्याला. 5 ते 6 मिनटं तरी आपण ठेवूया गॅसवर, म्हणजे याच्यातलं पूर्ण दूध हे होईल आणि परफेक्ट असा आपला गाजरचा हलवा तयार होईल. हे पहा, 5-6 मिनटानंतर बघा आपला हलवा एकदम परफेक्ट असा तयार झाला आहे आणि दूध पूर्ण याच्यात लाटलं आहे. आता आपण ना गॅस बंद करूया. पहा, हलवा आपला एकदम तयार झाला. इकडे माझ्याकडनं मी थोडंसं काजू बदामची कूट ठेवला होता, थोडासा वाच तो टाकला आहे आणि आता थोडंसं मिक्स करू. इथे मी खोवा मावा काय वापरला नाही, तुमच्याकडे असेल तर टाका, माझ्याकडे नव्हता म्हणून मी असंच बनवलं. असाही गाजरचा हलवा एक नंबर लागतो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.